नंतर दादाला राहू दे.
पॅन्ट टाकायचे ना?
इथे कुठे टाकते, स्टेशनला टाकावं लागेल.
मग तुम्ही संध्याकाळी आल्यावर टाकू. हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत पहाटेच्या 5 आणि साहेब गेलेत त्यांच्या जॉबवरती. तर इथे मी बाल्कनीमध्ये आले होते किचनच्या आणि इथून बघा बाहेरचं दृश्य. तर फ्रेंड्स, आत्ता जस्ट साहेब गेलेत कामाला आणि आता आम्हाला निघायचं आहे मॉर्निंग वॉकला, कारण की आता पहाटेच्या 5 वाजलेले आहेत. 5 ते 5:30पर्यंत मॉर्निंग वॉक होईल, त्यानंतर मग घरातली कामं वगैरे करायला वेळ मिळेल. आणि असं पण आज वैभवच्या शाळेला आजपासून सुट्टी पडली आहे, त्यामुळं ना शाळेचं वगैरे काही टेन्शन नाही, शाळेची तयारी वगैरे करायचं. त्यामुळे आज आता निघतो मॉर्निंग वॉकला. आणि हे बघा पहाटेचं वातावरण कसं झालं आहे ते. चला तर मग आता निघूया मॉर्निंग वॉकला. तर फ्रेंड्स, आता इथे आम्ही आलो आहोत आमच्या सोसायटीच्या गेटजवळ. तर इथे ना म्हणजे ए विंगच्या बाजूला ना अशा टाईपच्या लाद्या लावलेल्या आहेत, त्यामुळं ना रशी उडी वगैरे खेळताना ना पायाला दुखापत होत नाही जास्ती आणि मऊ लाद्या आहेत, त्यामुळं अनुष्का बोलते की इथेच रशी उडी चांगली येते खेळायला, त्यामुळं आम्ही इथे आलो होतो. आणि अनुष्काची चालली होती रशी उडी, तोपर्यंत माझी चालली होती मॉर्निंग वॉक. आणि आजूबाजूला ना माणसं कामाला निघालेली होती, भरपूर माणसं निघालेली होती कामाला. तर पहाटेच्या टायमाला ना एकदम म्हणजे गार असा हवा येते आणि उन्हाळ्याचे जरी कितीही कडक उन्हाळ्याचे दिवस असले तरीसुद्धा बाहेर निघालं ना तर थंड हवा येते, फ्रेश हवा लागते. आणि फ्रेश हवेमध्ये ना अशा प्रकारे मॉर्निंग वॉक केलं किंवा थोडासा व्यायाम केला किंवा काही रशी उडी वगैरे खेळली ना तर खूप छान वाटतं आणि फ्रेश वाटतं.
तर अनुष्का रशी उडी खेळताना बघून ना मला पण वाटलं की आपण पण थोडीशी रशी उडी खेळावी, कारण की लहान होतो तेव्हा खेळत होते, पण त्यानंतर मग एकदम बंद केलं होतं. आता सवय जरी मोडलेली असली तरी पण आता वजन कमी करायचं आहे, त्यामुळं ना रशी उडी थोडीफार खेळली तर म्हणजे त्यामुळं ना लवकर वजन कमी होईल. तर इथे मी रशी उडी वगैरे खेळली आणि याच्यानंतर ना पाय मात्र भरपूर दुखत होते माझे.
कोकिळेचा आवाज.
तर फ्रेंड्स, आता निघालो आहे आम्ही गार्डनकडे, कारण की ना अनुष्काला ते उंची वाढवण्यासाठी ते आता याला काय म्हणतात माहिती नाही मला, पण हा व्यायाम करते ती गार्डनमध्ये, त्यामुळं आम्हाला इथं रोज कंपल्सरी यावंच लागतं.
होय गो, लय दुखायले.
तर फ्रेंड्स, आता इथे आले होते मी घरी आणि हॉलच्या बाल्कनीमध्ये बसले होते थोड्या वेळ, कारण की व्यायाम करून आल्याच्यानंतर लगेच कामाला लागता येत नाही, थकल्यासारखं वाटतं, त्यामुळं बाल्कनीमध्ये बसले होते. आणि अनुष्काची ना जिद्द बघून कधी कधी वाटतं की खरंच लहान मुलं किती जिद्दी असतात. म्हणजे थोडीशी हाईट वाढवायची तिला, एअर होस्टेस बनण्याचं तिचं स्वप्न आहे, त्यामुळं ना थोडीशी हाईट कमी आहे, त्यामुळं हाईट वाढवण्याचा ती भरपूर प्रयत्न करते. त्यासाठी ती पहाटे उठते, म्हणजे व्यायाम करते. झालं तर दुधाचा वाससुद्धा सहन नव्हता होत तिला अगोदर, पण आता ना दूध पण पिते आणि खूप जिद्दी आहे ती, त्यामुळं ना म्हणजे खूप चांगलं वाटतं मला की ती तिच्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी ना भरपूर प्रयत्न करते ती. तर आता इथे ना हे अंथरूण पांघरूण वगैरे सगळं काढलं मी. तेवढ्यात ना वैभवला सांगितलं की माझ्या भावाचं जे घर आहे ना आता इथलं नवीनवालं, तर तिथं ना त्यांचा बाटला होता, तर तो बाटला तिथे नेऊन ठेवायचा होता. तर आता निघाले होते अनुष्का आणि वैभव माझ्या भावाच्या घरी. तर अजून ते राहायला आले नाहीत, रिकामीच घर आहे आणि टाळा वगैरे लावलेला आहे, पण फक्त तो गॅसचा बाटला नेऊन ठेवला तिथं. तर ती दोघं जण तिकडे गेली. त्यानंतर मी एक एक क्लिनिंग चालू केली. तर इथे ना अगोदर मी बेडरूमची क्लिनिंग करते, कारण की बाहेरचं अंथरुणं पांघरुणं आणली आणि डायरेक्ट आता इथे बेडमध्ये ठेवायचे आहेत. तर बेडरूममध्ये आल्या आल्या बघितलं तर हे टॉवेल वगैरे सगळे ओले टॉवेल इथे बेडवरती पडले होते, तर ते सगळे मी बाहेर सुकायला टाकले. त्यानंतर जो काही पसारा बेडवरती पडला होता तो सगळा पसारा आता काढून घेते. आणि सोबतच ना आंघोळीसाठी पण कपडे ठेवले होते मी साईडला काढून, तर आता ना म्हणजे थोडंसं रुटीन चेंज झालं आहे माझं. अगोदर ना मी सगळी क्लिनिंगची कामं झाल्याच्या नंतर मी आंघोळ करत होते, पण आता फक्त मोजकी क्लिनिंगची कामं करते जी जास्त गरजेची आहेत आणि त्यानंतर मग आंघोळ करते. आणि आंघोळ केली की मग नंतर मग लादी वगैरे पुसायचं आणि कपडे धुवायचं, हे दोन काम बाकी राहतं. तर आता आहे ना हे अंथरुणं पांघरुणं सगळे ह्या बॉक्समध्ये ठेवते. आणि हे बेडशीट जे आहे ते आज मला चेंज करायचं नाही, कारण की कालच चेंज केलं होतं, त्यामुळं आजचा एक दिवस राहू दे आणि उद्या मग हे बेडशीट चेंज करेन मी. तर तसं म्हणजे प्रत्येकी 3 दिवसाला मी बेडशीट चेंज करते, त्यामुळं आज फक्त फडकून हे व्यवस्थित सेट करणार आहे. तर आता इथे बेड वगैरे व्यवस्थित सगळं क्लीन केल्याच्या नंतर मी आता निघाले आंघोळ करायला, कारण की व्यायाम करून आलं ना तर मग अगोदर असं वाटतं की आंघोळच करावी. तर आता इथे आंघोळ वगैरे झाली, त्यानंतर थोडंसं केस वगैरे विचरले आणि नॉर्मल आपलं क्रीम आणि टिकली वगैरे लावली, कारण की सकाळी सकाळी ना आंघोळ केला की थोडंसं क्रीम टिकली वगैरे लावलं ना तर थोडंसं फ्रेश वाटतं, नाहीतर ते केस विस्कटलेले झालं तर चेहरा पण म्हणजे आंघोळ जरी केलं तरीसुद्धा क्रीम वगैरे नाही लावली तर मग चेहरा पण असं वाटतो की आंघोळच केली नाही असं वाटतं. त्यामुळं ना थोडंसं आपला हुलिया बदलायचा असतो. आंघोळ केली की थोडंसं केस वगैरे विचरायचं आणि फक्त 5 ते 10 मिनटं म्हणजे स्वतःसाठी द्यायचे इथे आंघोळ केल्या केल्या, कारण की ना आपण एकदा कामाच्या नादात लागलो ना त्यानंतर मग आपलं म्हणजे अवस्था काय झाली आहे ती आपल्याला लक्षात नाही राहत, एवढं आपण कामामध्ये व्यस्त झालेलो असतो. त्यामुळं ना अगोदरच कामाला सुरुवात करायच्या अगोदरच पहिलं आपण स्वतः तयार व्हायचं. त्यानंतर इथे ते मी आली आहे बाथरूममध्ये. तर इथे ना आता सर्वात अगोदर कपडे भिजायला टाकते, कारण की मग बाकीची कामं वगैरे होईपर्यंत ना कपडे व्यवस्थित भिजून निघतील. आणि साहेबांचे कपडे असतात कामावरची आणि वैभवचे पण शाळेचे कपडे असतात जे भरपूर खराब झालेले असतात. आता माझे आणि अनुष्काचे कपडे जास्ती खराब नसतात, कारण आम्ही तर घरातच असतो, पण हे दोघंजणं बापले का बाहेरून येतात, त्यामुळं ना यांचे कपडे भरपूर खराब झालेले असतात. त्यामुळे यांच्या कपड्यांना ना कमीत कमी 1 तास 1.5 तास तरी असं निरम्यामध्ये भिजू घातलं ना तर यांचे कपडे स्वच्छ निघतात, नाहीतर मग भरपूर त्याला घासत बसावं लागतं.
तर मी इथे कपडे निरम्यात भिजू घालेपर्यंत अनुष्काने इथे झाडू वगैरे मारला होता पूर्ण घराला आणि डस्टिंग वगैरे पण केली होती. तर आता फक्त लादी पुसायची बाकी होती. तर लादी पुसण्याच्या अगोदर ना मी तिन्ही पण बाल्कन्या वॉटर वॉश करून घेते. हे माझं रोजचंच रुटीन आहे. तर आता इथे मी सगळ्यात अगोदर बेडरूमच्या बाल्कनीमध्ये आले, कारण की बेडरूमची बाल्कनी मोठी पण आहे आणि इथून स्टार्ट केलं की मग डायरेक्ट हॉलच्या बाल्कनीमध्ये जाऊन मग नंतर लादी वगैरे पुसता येते. तर आता इथे ना मी थोडंसं पाण्यामध्ये निरमा वगैरे टाकला आणि त्यानंतर त्याच्याने वॉटर वॉश करून घेते. तर इथे ना बाल्कनीमध्ये वॉटर वॉश करायला काही वाटत नाही, पण ना हे पाणी मात्र लवकर जात नाही इथून. याला ना म्हणजे खूप वायपरने असं ढकलावं लागतं, तेव्हा कुठे तर ते पाणी पूर्णपणे जातं. आणि ना बाल्कनीमध्ये ना पाणी जाण्यासाठी असं स्लूप वगैरे काही दिला नाही, त्यामुळं ना पाणी जात नाही व्यवस्थित इथून. तर आता इथे मी ना घराची लादी पुसून घेते आणि अनुष्काने डस्टिंग केली होती आणि झाडू वगैरे मारून घेतला होता, त्यामुळं थोडंसं काम हलकं झालं होतं. आणि आता ना नाश्ता पण बनवायचा बाकी राहिला होता. तर लादी पुसून झालं की मग अगोदर नाश्ता वगैरे बनवते, त्यानंतर नाश्ता करता येईल आणि त्यानंतर मग कपडे वगैरे धुईन. कारण की ना हे बाहेर आम्ही जेव्हापासून जातो आहे ना वॉक वगैरे करायला, त्यामुळं ना थोडासा उशीर होतो आहे आणि कामामध्ये थोडासा उशीर होतो आहे, पण तेवढाच याच्यामध्ये ना भूक पण लागते लवकर. कारण की अगोदर मी जेव्हा घरातल्या घरातच व्यायाम करत होते ना, तेव्हा माझं कामं पटापट व्हायची आणि जास्तीत जास्त 8, 8:15पर्यंत माझा नाश्ता पण होत होता, म्हणजे बनवून पण होत होता आणि खाऊन पण होत होता 8:30 वाजेपर्यंत. तर आता ना 8:30 ऑलरेडी वाजलेले आहेत, तरी पण अजून आमचा नाश्ता बनवलेला पण नाही, त्यामुळे ना भूक लागली होती. तर आता अगोदर लादी पुसून झाली की अगोदर नाश्ता बनवून घेते आणि नाश्ता करतो मग सगळेजणं आणि त्यानंतर मग कपडे वगैरे धुवीन. आणि म्हणजे असं रुटीन नेहमी चेंज होत राहतं, कधी कामं जास्ती असतात, कधी कमी असतात, त्यामुळं. आणि माझं आता हे वॉक करायचं काम हे थोडंसं वाढलं आहे, म्हणजे नाही नाही म्हणता अर्धा पाऊण तास तर लागतो तिकडं बाहेर गेल्यावरती एकदाशी, त्यामुळं अर्धा पाऊण तासाचं काम वाढलं आहे आणि त्यामुळं थोडंसं मॉर्निंग रूटीन जे आहे ते चेंज झालं आहे माझं.
तर आता इथे केलेली आहे नाश्त्याची तयारी. तर आज ना नाश्त्यामध्ये थालीपीठ बनवायचा विचार केला. ॲक्च्युली ना आज मला ना पॅटीस बनवायचं होतं, पण ब्रेड भेटले नाहीत, त्यामुळं ना आता थालीपीठ बनवायचा विचार केला. तर या अगोदर पण मी एकदा दोनदा थालीपीठ बनवलं होतं, तर मुलांना आवडलं होतं, त्यामुळं ना आता थालीपीठच बनवते. त्यासाठी मी ना थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतल्या, त्यामध्ये थोडंसं अद्रक घेतलं, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, अर्धा चमचा ओवा घेतला आणि आता इथे अर्धा चमचा धने घेणार आहे, अख्खे धने. हे बघा, अख्खे धने घेणार आहे. आणि याच्यामध्ये ना तुम्ही जिरे पण टाकू शकता, पण आता मी जिरे पावडर टाकणार आहे, त्यामुळे मी जिरे वगैरे काही टाकले नाही याच्यामध्ये. तर आता इथे मी छोट्या वाटीने ना 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि ज्वारीचं पीठ थोडंसं जास्तीचं असलं पाहिजे याच्यामध्ये थालीपीठमध्ये. आणि त्यानंतर अर्धी वाटी, ज्या वाटीने 2 म्हणजे ज्वारीचं पीठ घेतलं त्याच वाटीने अर्धी वाटी बेसनचं पीठ आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं. त्यानंतर आता इथे मी ना कांदा आणि कोथिंबीर कापून घेतली बारीक एकदम, आणि आता ही ह्या पिठामध्ये मिक्स करायची आहे. तर आता कोथिंबीर ना थोडीशी जास्ती होती, त्यामुळं मी थोडंसं डब्यामध्ये काढून ठेवली आणि दुपारच्या जेवणासाठी वगैरे ही कोथिंबीर उरलेली ती होईल. तर आता इथे ना हा बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर ह्या पिठामध्ये मिक्स करून घेते. म्हणजे आता इथे मी ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसन घेतलं आहे आणि त्यामध्ये हे कांदा आणि कोथिंबीर मिक्स करून घेतली. तर आता इथे ना आपण जारमध्ये जे वाटला होता ना मसाला, तो मसाला इथे याच्यामध्ये पूर्णपणे टाकणार आहे मी. आणि त्यानंतर थोडीशी हळद टाकायची आणि त्यानंतर इथे धनेपूड टाकली आहे छोटासा चमचा, आणि त्यानंतर ना इथे जिरेपूड टाकणार आहे. हे बघा, जिरेपूड एकच चमचा टाकायचा एवढा. आणि त्यानंतर ना चवीपुरतं मीठ टाकलंय. आणि त्यानंतर आता थोडंसं ना लाल तिखट पण टाकणार आहे मी, म्हणजे साधारणतः अर्धा चमचा लाल तिखट टाकलं आहे, जास्ती नाही टाकलं, कारण की हिरव्या मिरच्या ऑलरेडी होत्या. तर आता याच्यामध्ये ना तीळ टाकते मी. तीळ आपल्या आवडीनुसार टाकायचं, कोणाला जास्ती आवडतात तीळ, कोणाला कमी आवडतात. तर कोणी कोणी ना थालीपीठ थापल्याच्या नंतर त्यावरती तीळ टाकतात, तर मी आता याच्यामध्येच तीळ टाकून घेतले. आणि हे सगळं जे जिन्नस आहे ना ते सगळं एक जीव असं करून घ्यायचं व्यवस्थितपणे. त्यानंतर याच्यामध्ये ना थोडं थोडं पाणी टाकून याचा ना पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जसं आपण भाकरीसाठी पीठ बनवतो ना तसा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा.
तर फ्रेंड्स, आता इथे थालीपीठसाठी पीठ जे होतं ते मळून घेतलं होतं मी, एका साईडला ठेवलं आहे म्हणून. त्यानंतर ना इथे तवा घेतला आणि गॅस पण चालू केला. त्यानंतर आता इथे मी ना छोटासा कपडा घेतला आहे सुती आणि तो भिजवून घेतला आहे. आणि आता याला ना पिठाचा गोळा ठेवून असं अशा प्रकारे थापून घ्यायचं आणि अगोदर ना मध्यभागी व्यवस्थित थापायचं, ज्यामुळं कडकडला ना आपल्याला नंतर व्यवस्थित थापता येतं. आणि जर हाताला बोटाला चिटकत असेल ना हे पीठ तर त्याला ना पाणी लावलं तर मग ते चिटकत नाही. तर अशा प्रकारे ना इथे थालीपीठ तयार केलेलं आहे मी. आणि अनुष्काला खूप आवडतं हे, पण फक्त एवढंच आहे की पातळ एकदम असलं पाहिजे, जाड असलं तर तिला आवडत नाही, एकदम पातळ थालीपीठ पाहिजे. तर इथे आता मी ना अशा प्रकारे सगळे थालीपीठ बनवून घेते. आणि थालीपीठ म्हणलं की आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच आवडतं, म्हणजे साहेबांना पण आवडतं, वैभवला पण आणि अनुष्काला पण आवडतं. त्यामुळं ना थालीपीठ हे आमच्या इथे ना घरामध्ये नाश्त्याचा एक सोपा उपाय आहे आणि सोबतच पौष्टिक पण आहे. म्हणजे माझी मुलं ना जास्तीत जास्त ज्वारीची भाकर वगैरे खात नाहीत, कधी तर असं चिकन वगैरे असलं तरच ज्वारीची भाकर खातात, नाहीतर चपाती वगैरे खातात, भात वगैरे खातात, पण ज्वारीची भाकर सहसा खात नाहीत मुलं. तर त्यांना ना अशा प्रकारे थालीपीठ वगैरे बनवून दिलं तर मग हे म्हणजे पूर्ण जे भाकरीचं जे पोषण तत्व असतं ते याच्यामध्ये मिळतं मुलांना. त्यामुळं कधी कधी मी असं अशा प्रकारे थालीपीठ बनवून देते मुलांना. आणि हे थालीपीठ ना एकदम क्रिस्पी असं शेकलं पाहिजे, कारण की मऊ मऊ असल्यानंतर मुलांना आवडत नाही आणि पातळ असावं आणि क्रिस्पी असावं. तर इथे बघा एक एक करून असं मी सगळे थालीपीठ जे आहेत ते थापून घेते आणि शेकून घेते. आणि त्यानंतर ना हे जे होल बनवले होते ना याच्यातून अशा प्रकारे तेल सोडायचं, म्हणजे थालीपीठ तव्याला चिटकणार नाही. आणि कडाने पण असं थोडं थोडं तेल सोडायचं आणि तेलामध्ये असं थोडं थोडं क्रिस्पी असं तळलं ना तर खूप छान लागतं हे टेस्टला.
आणि फ्रेंड्स, यावर्षी गरमी मात्र भरपूर प्रमाणात आहे. खूप उग्र गरमी झालेली आहे आणि ज्यामुळं ना म्हणजे असं किचनमध्ये स्वयंपाकासाठी उभं राहणं ना खूप मुश्किल झालेलं आहे. गॅस स्टोव चालू असतो, त्यामुळं ना गरमी भरपूर होते आणि स्वयंपाक करणं खूप अवघड होतं. तर अशा गरमीच्या दिवसातच ना काही लोक फिरण्यासाठी, आनंद साजरा करण्यासाठी, सुट्टी एन्जॉय करण्यासाठी जम्मू काश्मीरला गेलेली होती आणि त्यांच्यासोबत ना खूप वाईट झालं. म्हणजे तिथे आतंकवादी लोकांचा हमला झाला आणि त्यामध्ये ना खूप निष्पाप लोकं मेली आणि त्यामध्येच एक मुलगी होती जिच्या लग्नाला फक्त 6 ते 7 दिवस झाले होते आणि तिच्या नजरेच्या समोर तिच्या नवऱ्याला मारून टाकलं. तर अशा प्रकारची ही घटना ना खूप, या घटनेचा निषेध करते आणि यापुढे अशा प्रकारच्या घटना घडू नये, निष्पाप लोकांना आपला जीव अशा प्रकारे गमवावा लागू नये, यासाठी ना सरकारने काहीतरी कठोर कारवाई नक्की केली पाहिजे. तर फ्रेंड्स, आता इथे आम्ही नाश्त्याला सुरुवात केली आहे आणि मी आणि अनुष्का नाश्ता करत होतो. वैभव तर अजून झोपलेलाच होता, त्यामुळे त्याला उठवलं नाही, कारण की त्याला सुट्ट्या पडल्यात आजच. रोज तर तो मॉर्निंगला शाळेला जात होता, पण आज त्याला सुट्ट्या पडल्या, त्यामुळं थोड्या वेळ त्याला झोपू देते. तर आता इथे माझे कपडे पण धुवून झालेले आहेत आणि कपडे सुकायला टाकते. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.